नमस्कार, महाराष्ट्रपुणेमाझाnews मध्ये सगळ्यांचे स्वागत. आपण पाहत आहे मनसे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी अनिल पवार. नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी अनिल पवार यांची निवड करण्यात आली. अनिल पवार मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेनेचे अध्यक्ष विकास आकलेकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी सरचिटणीस मोहन चावरे व चिटणीस किशोर चिंतामणी उपस्थित होते. या प्रसंगी अनिल पवार म्हणाले, कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या न्याय हक्कासाठी सदैव लढण्यासाठी तत्परता दाखवून त्यांच्या न्याय हक्कासाठी काम करणार. परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देऊ, असे निवडीनंतर अनिल पवार यांनी यावेळी सांगितले. असेच नवनवीन अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहे महाराष्ट्रपुणेमाझाnews.